काय डोक्यात पडलं का? वरडोळे जाताना त्याच्या अगोदर शेखर गोरेची गाठ आहे, लक्षात ठेवा. त्याचं पण पाय इकडे एक अजितदादाकडे आणि शरद पवाराकडे, पोरग शरद पवाराकडे, हा अजितदादाकडे, आणि तुमचं भांडवल त्याला बाटलीचं चिन्ह, त्या बाटलीचं. अहो 24 तास चंद्रा असतो, 11वर जायचं काही विशेष नाही. 11
mankhatav मध्ये महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे यांच्यासाठी शेखर गोरे मैदानात उतरले आहेत. त्यांनी दोन्ही तालुक्यातील राष्ट्रवादीच्या गटाला सुरुंग लावला आहे. गेल्या 7 दिवसात गोरे बंधूंकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील कार्यकर्त्यांचे भाजपात मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू आहे. यावेळी शेखर गोरे म्हणाले की मी पवार साहेबांना रात्री फोन करणार, कारण की यांना तुतारीचं चिन्ह शोभत नाही, बाटलीचं चिन्ह द्या.
मावशी तुम्हाला वाटतंय, वाटत तुम्हाला वाटतंय का? वरडोळे जाताना त्याच्या अगोदर शेखर गोरेची गाठ आहे, लक्षात ठेवा. तुमच्या या गटातलं आमच्या जिल्हा बँकेत 321 जागा भरायच्या. मी ठरवलं तर पुन्हा बोलायचं नाही. प्रत्येक गावात जात होतं, मी उभा राहणारच आहे आणि लढणारच आहे आणि पैसे दिले की माघार घेणारच आहे. मी पवार साहेबांना सांगत होता गणित मॅनेज होणार आहे. पवार साहेब म्हणले नाही भाऊ, होणार नाही मॅनेज. अहो पहिल्यापासून ह्याचं रेकॉर्ड बघा, प्रत्येक गावात जातो यादी करते, जिल्हा बँकेत एवढी एवढी माणसं लावायच्या, 320 जागा, आम्ही 24 संचालक, किती वाटून येणार आहे? त्या चेअरमनला किती जागा द्यायच्या, तिथं घाटाखालच्या रामभाऊला किती द्यायच्या, हे आता आलेलं त्याला किती द्यायच्या, ते पण संचालक आहे. बाळासाहेब पाटलांना किती द्यायच्या, शिवेंद्र बाबांना किती द्यायच्या आणि आपल्या उदयन महाराजांना किती द्यायच्या, त्याला एकट्याला 150 जागा आहे. प्रत्येक गावात लिस्ट काढते, म्हणते तुमच्या पोराला जिल्हा बँकेत लावतो, माझ्या पार्टीचं काम करा. अरे तुझी पार्टी नक्की कोणती? इकडं खाली घाटाखाली गेला की रामराजे, ते कुठं त्याचं पण पाय इकडे एक अजितदादाकडे आणि शरद पवाराकडे, पोरग शरद पवाराकडे, हा अजितदादाकडे, आणि तुमचं भांडवल धड ते रामराजेचं पण नाही, धड शिवेंद्र बाबाचं पण नाही. मी एकदा बँकेत बसलो होतो, त्यांना विचारलं, अरे भाऊ तुमची पार्टी कुठली? भाऊ म्हणले आपल्याला काय करायचं, तिकडं कॉन्ट्रॅक्ट मिळेल ती आपली पार्टी.
आणि टीका करतोय कोणावर? आमदार. त्याला तुतारीचं चिन्ह शोभत नाही, त्याला बाटलीचं चिन्ह, त्या बाटलीचं चिन्ह दिलं असतं तर मताधिक्य वाढलं असतं. तर गाडी 24 तास आमदार साहेब काय म्हणते, गडी 11 वाजता चंद्रावर जातो. अहो 24 तास चंद्रावर असतो, 11 वर जायचं काही विषयच नाही. 11 वाजता घाम पुसायला एक माणूस असतो, पीए घाम पुसतो, कपडे घाला एक माणूस. लोकप्रतिनिधी कसा पाहिजे? येणाऱ्या पिढीला ही गोंधळच होती पहिले ती पाणी. ते दोन्ही पण मॅनेज तुमच्या गटातले. ते दुसरा काय आबे आबे बाबाई कोण आहे? आबे दादा. आणि दुसरं एक अनिल भाऊ. आमच्या सोसायटीच्या चेअरमनकडे गेले 15 तिकडे. सोसायटी संचालक शेखर गोरेचे, चेअरमन शेखर गोरेचा खाली येते. आता आमचं ठरलंय की अनिल भाऊला आमदार करायचं. कारण संचालक कुणाचे, चेअरमन कुणाचे, तू तिथं जाऊन सत्कार केला माणसं उभं राहणारच ना तुमच्यावर. आता तुमच्या घरी गेल्यावर सत्कार करणारच ना, चहा बी देणारच ना. त्या लोकांना पण हे मांडगुळा घरी करते. मी बोलणार नव्हतो, महिला इथं सगळ्या बसल्या, मला बोलायचं नव्हतं. मी दररोज बघतोय. एक तिकडं मायणी तर ते बापामुळे थोडी तरी ओळख आहे. बाप काय ही म्हणजे बाप काय हो, पोरग काय, पोरग पूर्ण सुधरले. सुधतं कशामुळं? बाटलीमुळे. मी पवार साहेबांना रात्री फोन करणार कशासाठी?
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.